नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा आपल्या Agro Solutionमध्ये मी सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ घेण्याच्या पाठीमागचा जे पर्पज आहे तर शेतकरी मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक झालेला बदल, चार ते पाच दिवसापासून ढगाळ वातावरण, पावसाची शक्यता असल्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी दोन ते तीन दिवसापासून धुक्याचं प्रमाण हे जास्त वाढत आहे. शेतकरी मित्रांनो, या धुक्याच्या धुक्यामुळे बऱ्याचशा पिकांना हा फटका बसू शकतो. जे कांदा पीक आहे, त्यानंतर हरभरा पीक आहे, त्यानंतर इतर जे आहे तर वाल आहे, मिरची आहे, टोमॅटो आहे, जे जेवढे भाजीपाला पिकं असतील जे फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आहे, काही पिकं सध्या जर्मिनेट होत आहे, काही पिकांची व्यवस्थितरित्या सेटिंग झालेली आहे, अशा पिकांमध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो की या धुक्याचा प्रादुर्भावामुळे बऱ्यापैकी उत्पादनामध्ये घट येऊ शकते. तर त्यासाठी आपल्याला काय नियोजन करायला पाहिजे थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सांगायचा प्रयत्न करेन. शेतकरी मित्रांनो, विषय असा आहे की जेव्हा धुकं हे पडत असतं, धुक्यामुळे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा जास्त होत असतो, बुरशीचा प्रादुर्भाव हा जादा होत असतो. यासाठी जर आपण फवारणीचं जर नियोजन केलं तर त्यापासून आपण बऱ्यापैकी हा आपल्या बुरशी बुरशीचे आजार आहे, बुरशीचा प्रादुर्भाव हा आपण थांबवू शकतो. त्याचबरोबर इन्सेक्टिसाईड म्हणजे कीटकनाशकांचा प्रादुर्भाव हा या धुक्यामुळे जास्त होत असतो. बऱ्याचशा शेतकऱ्यांना सांगू शकतो, काकडी असेल, त्यानंतर इतर भाजीपाला पीक असेल, त्यानंतर अळीचा प्रादुर्भाव होणे, त्यानंतर करप्याचा प्रादुर्भाव, बॅक्टेरियल करपा हा वाढणे, बॅक्टेरियल स्पॉट वाढणे याचा प्रादुर्भाव हा जास्त दिसून येत असतो. यासाठी आपल्याला काही आंतरप्रवाही औषधाचा वापर करणं यासाठी फार गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर फ्लॉवरिंग स्टेजमधले जेवढे पिकं असतील त्यासाठी आपण इमामॅक्टिन बेंजोएट पंधरा ग्रॅम वीस लिटर पंपाला, त्याचबरोबर आंतरप्रवाही बुरशीनाशक आपण कुठल्याही कंपनीचं कुठलंही घेऊ शकतात. जास्त करून जर आपण जे आहे कॉपर ऑक्सिक्लोराईड आणि कासुबामायसिनवालं कॉम्बिनेशनवालं जर बुरशीनाशक जर वापरलं वीस लिटर पंपाला चाळीस ग्रॅम, तर आपल्याला या पा या बुरशीजन्य रोगा रोगांपासून बऱ्यापैकी आपल्याला म्हणजे सुट छुटकारा हा मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्याला जर आंतरप्रवाहीमध्ये जर म्हणलं तर ॲमिस्टोटॉप किंवा नॅटिओ यासारखे फंगीसाईड जरी घेतलं तरी आपल्याला त्याच्यापासून चांगलातला चांगला रिझल्ट आपला हा मिळू शकतो. बुरशीजन्य रोगामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, फ्लॉवर ड्रॉपिंग होणे, त्यानंतर करप्याचा प्रादुर्भाव जास्तीत जास्त वाढणे, कांदा पिकावरती करप्याचा प्रादुर्भाव जास्त वाढतो शेतकरी मित्रांनो यामुळे, आणि यामुळे कांदा हा पतला होऊ शकतो किंवा इतर म्हणजे कांद्याची जी आहे तर वाढ ही टेम्पररी थांबवू शकते. आणि करपा हा एकदा चालू झाला की बहुसंख्य प्रमाणामध्ये बॅक्टेरियल करपा असा असं शेतकरी मित्रांनो, आज जर दहा टक्के एखाद्या प्लॉटमध्ये आहे तर तो दोन चार दिवसांना पूर्ण शंभर टक्के पूर्ण प्लॉटमध्ये पसरतो. म्हणजे बॅक्टेरियल करपा हा या झाडाहून म्हणजे जसं जशी मुवमेंट होते तसं तसं त्याचा प्रादुर्भाव हा वाढत चालत असतो. यासाठी आपण चांगलं आंतरप्रवाही बुरशीनाशक आणि जर फ्लॉवरिंग स्टेजमध्ये असेल तर इमामॅक्टिन बेंजोएट यासारखे कीटकनाशक याचं कॉम्बिनेशन आपण वापरू शकतात. बऱ्याचशा प्लॉटमध्ये जर तुषार सिंचनाची सोय असेल तर आपण धुई गेल्याच्या नंतर थोडंसं ऊन पडल्यावरती एक वीस पंचवीस मिनटं जर तुषार चालवलं, प्लॉटवरती फिरवलं तर बऱ्यापैकी आपल्याला त्यावरती रिझल्ट हा दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, फ्लॉवर ड्रॉपिंगची समस्या या धुक्यामुळे बऱ्यापैकी वाढते. त्यानंतर करप्याचा प्रादुर्भाव, बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव, त्यानंतर अळीचा प्रादुर्भाव या सा या धुक्यामध्ये बऱ्यापैकी वाढत असतो. यासाठी आपण आंतरप्रवाही बुरशीजन्य जे औषधं असतात त्याचा वापर करून त्यानंतर इन्सेक्टिसाईडमध्ये एखाद्या हलके सालके कीटकनाशक क्लोरोपायरोफॉस असेल किंवा इमामॅक्टिन बेंजोएट असेल यासारखे कॉम्बिनेशन घेऊन जर आपण स्प्रे जरी केला आणि एखादं मायक्रोन्यूटन तरी आपल्याला या धुक्या धुक्यापासून फारसा आपल्या पिकावरती परिणाम होताना दिसणार नाही. आणि जर आपण यासाठी डिले जर केला शेतकरी मित्रांनो तर फ्लॉवरिंग ड्रॉपिंगसारखी समस्या आणि करप्यासारखा प्रादुर्भाव या बुरशीजन्य रोगा बुरशीजन्य करपा याचा प्रादुर्भाव जास्त वाढून येतो शेतकरी मित्रांनो. बॅक्टेरियल करपा आपण ज्याला म्हणतो तर भुरी आसन, डावणी मिल्ड्यू आसन यासारखे प्रादुर्भाव आपल्याला जास्तीत जास्त आपल्याला दिसून येतात. आणि हे आजार असा आहे शेतकरी मित्रांनो, हे एका एक एक आठ दिवसामध्ये दोन पटी ते तीन पटीनं वाढणारे असतात आणि यापासून बऱ्यापैकी पिकाला मोठ्या प्रमाणात फटका हा बसतो. तर अधूनमधून तीन चार दिवसानंतर एक फवारणी घेणं हे फार गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.